राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि गोपीचंद पडळकर किंवा Jayant Patil आणि गोपीचंद पडळकर हा वाद तर सर्वश्रुत आहे. गोपीचंद पडळकर हे सातत्याने राष्ट्रवादीतील नेत्यांवर किंबहुना त्याहीपेक्षा जयंत पाटलांवर आरोप प्रत्यारोप करीत असतात. राजकारणात काम करत असताना विरोधकांवर टीका करताना काही मर्यादा पाळाव्या लागतात, ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे. परंतु गोपीचंद पडळकर हे नेहमीच महाराष्ट्राची हीच राजकीय संस्कृती विसरत आणि सगळ्या मर्यादा ओलांडत टीका करत असतात. अशातच आता जत तालुक्यातील राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे नाव रात्रीतून काही अज्ञात सभासदांनी बदलले होते. या साखर कारखान्याचे नाव बदलून Raje Vijaysingh Dafale साखर कारखाना असे नवीन फलक कारखान्याच्या कमानीवर लावण्यात आले. या घटनेनंतर परिसरात राजकीय वर्तुळात याच्या अनेक चर्चा रंगल्या आणि अखेर हा बोर्ड काढण्यात आला. हा प्रकार कोणी आणि कोणत्या हेतूने केला याबाबत प्रशासन आणि स्थानिक नागरिकांमध्ये अनेक तर्कवितर्क सुरू झाले आहेत. नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सहकार महर्षी असणाऱ्या राजाराम बापू पाटील यांनी सहकाराचं संपूर्ण जाळं सांगली जिल्ह्यात विणलं. अशा राजाराम बापू पाटील यांचे चिरंजीव असलेले Jayant Patil यांच्या विरोधात गोपीचंद पडळकर हे सातत्याने आरोप करीत आहेत. अलीकडे जत तालुक्यातील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरणावरून Jayant Patil हे राजाराम बापू पाटील यांची औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे अशा शब्दांत पडळकरांनी टीका केली होती. गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत येथे जयंत पाटलांच्या विरोधात मोर्चा देखील काढण्यात आला होता. या टीकेनंतर मात्र गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा राज्यभरात निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर दसरा मेळाव्याला जयंतराव तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं आणि त्यानंतर जयंत्या असे संबोधत गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा Jayant Patil यांना डिवचले. त्यानंतर Jayant Patil यांच्या नेतृत्वातील जतच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा गर्भित इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला. जतचा साखर कारखाना हा सभासदांचा असून तो त्यांना परत मिळवून देण्यासाठी मोठा संघर्ष करू, प्रसंगी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई करणार असल्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केले. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते Jayant Patil यांच्या साखर कारखान्याचे नाव रातोरात बदलण्यात आले. त्यामुळे जतमध्ये चांगलीच खळबळ उडाली आणि त्यामुळे जिल्ह्यातील राजकारण आणखीनच तापण्याची चिन्ह दिसत असताना कमानीवर लावलेले नावाचे बोर्ड काढण्यात आले. जतच्या राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे नाव बदलून तिथे Raje Vijaysingh Dafale साखर कारखाना असे डिजिटल कारखान्याच्या कमानीवर लावण्यात आले होते.
राजाराम बापू पाटील साखर कारखाना असे नाव असणाऱ्या स्वागत कमानीवर Raje Vijaysingh Dafale साखर कारखाना असे करण्यात आले होते. महापुरुषांचे चित्र आणि विजयसिंह राजे डफळे असा मजकूर असलेला डिजिटल फलक कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरील कमानीवर लावण्यात आला होता. मात्र हे बोर्ड आता काढण्यात आले आहे. राजाराम बापू पाटील साखर कारखाना हा दोन हजार बारा मध्ये Jayant Patil विजयसिंह डफळे साखर कारखाना विकत घेतला होता. त्यावेळी त्याचे नाव Raje Vijaysingh Dafale असे होते. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये जत संस्थानाचे शेवटचे Raje Vijaysingh Dafale हे होते आणि त्यांच्या नावाने अनेक संस्थांची स्थापना करण्यात आली होती. यात प्रामुख्याने Raje Vijaysingh Dafale साखर कारखान्याचाही समावेश होता. जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी कष्ट करून Raje Vijaysingh Dafale हा साखर कारखाना उभा केला होता. मात्र दोन हजार बारा साली Jayant Patil यांनी तो कारखाना विकत घेतला आणि त्याला राजाराम बापू पाटील साखर कारखाना असे नाव दिले. मात्र राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे नाव काही अज्ञात व्यक्तींनी काल मध्यरात्री बदलून नवीन नामफलकामुळे परिसरात मोठी चर्चा सुरू झाल्यामुळे तो बोर्ड आता पुन्हा हटवण्यात आला आहे. हा प्रकार नेमका कोणी आणि कोणत्या उद्देशाने केला याचा तपास सध्या सुरू आहे. परंतु हे सर्वश्रुत आहे की यामागे नक्की कोणाचा हात आहे. राजाराम बापू पाटील यांच्या मृत्यूपश्चात जो कल्ला सुरू आहे तो अस्वस्थ करणारा आहे. Gopichand Padalkar हे आपल्या राजकीय फायद्यासाठी किंवा जयंत पाटलांवर मात करण्यासाठी सातत्याने त्यांच्यावर वार करत आहेत. याचा राग जयंत पाटलांना येतोय, परंतु जयंत पाटलांच्या राजकारणाचे एक वैशिष्ट्य आहे, जोपर्यंत आपला मार्ग टप्प्यात येत नाही तोपर्यंत ते त्या व्यक्तीच्या मुद्द्यात हात घालत नाही. मग आता Gopichand Padalkar नेमके कधी टप्प्यात येणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि या दोघांच्या वादात तुम्ही कोणाच्या बाजूने आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.